जळगावात काही चौकात राम मंदिर ते राष्ट्र मंदिर असे होर्डिंग्स लावण्यात आले असून या होर्डिंगकडे संपूर्ण जळगाव शहरवासियांचं लक्ष वेधलं आहे. अयोध्येत भव्य श्रीरामाचे मंदिर तयार होत असून या निमित्ताने देशभरात आनंदाचे आणि भक्तीचे वातावरण पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी वेगवेगळे होर्डिंग्स लागले असून या होर्डिंग्सवर विजया केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश अरुण पाटील जाधव असं त्यांचं नाव आहे. अविनाश पाटील यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असून येणाऱ्या जळगाव लोकसभा निवडणुकीसाठी अविनाश पाटील हे इच्छुक असल्याचं कळतंय. अविनाश पाटील हे उच्च शिक्षित आहे. त्यांचं B E, M B A आणि एल एल बीचं शिक्षण झालं असून मूळचे ते एरंडोल तालुक्यातील खेडी कढोलीचे असून सध्या त्यांचा रहि रहिवास जळगाव शहरातील हाऊसिंग सोसायटी शाहूनगर येथे आहे. त्यांचा परंपरागत मूळ व्यवसाय शेती असून देशभर इंजिनिअरिंगची कामं चालतात. त्यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातील मान्यवरांच्या गाठीभेटी घेऊन श्रीराम मंदिराची फ्रेम भेट देऊन संपर्क वाढवला आहे.
दुसरं म्हणजे जसं माननीय मोदीजी आता अमृतकाळामध्ये आपल्या भारताला एका दिशेकडे घेऊन चालले आहेत. त्यांनी आताच आपण सगळे ऐकलं असेल की एक जो नवीन भारत आहे तो आता अमृतकाळामध्ये घडवायचा आणि तो घडवणारी जी पिढी आहे ती आत्ताची तरुण पिढी आहे, ती पुढच्या पंचवीस वर्ष या विषयावर काम करणार आहे आणि त्यामुळे ते ते फार महत्त्वाचं त्यांचं एक विजन आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की राजकारण हा सुद्धा एक जो असा डोमेन आहे, असं एक क्षेत्र आहे की तिथेसुद्धा तरुणांनी, तरुण तरुण सगळीकडेच असतात, पण त्यापेक्षाही विविध विषयावर ज्यांचं नॉलेज आहे, ज्ञान आहे आणि त्यांना त्या विविध विषयांचे एक्सपर्टाईज आहेत, त्या लोकांनी जर राजकारणामध्ये असतील तर त्याचा एक एकंदरीत फायदा हे भारतीय राजकारणाला होणार आहे. त्यामुळे तो एक फार महत्त्वाचा विषय आहे की आपण का राजकारणाकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे आपण का आकृष्ट व्हावं, कारण ते ते जे विजन आहे माननीय पंतप्रधानांचं आणि ते जे नेतृत्व आहे ते पूर्ण भारताला पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक सक्षम पर्याय देशाला आहे आणि तो पर्यायाच्या मागे त्या माग पर्यायाच्या मागे शक्तीने आपण उभं राहावं असा हा एकंदरीत विषय आहे. आणि आणि नातीगोती अशी असतात, कारण हा जो सगळा भाग आहे आपल्या अहिराणी भाषिक जो भाग आहे तो इतका क्लोजली म्हणजे असा पूर्ण तो एकमेकांशी इतका घट्ट विणलेला आहे की त्यांची नातीगोती फार खोलवर अशी पसरलेली आहे. त्यामुळे संपर्क असा हा दांडगा होतो. त्यामुळे तो पण एक ॲडेड ॲडेड ॲडव्हान्टेज कुठल्याही व्यक्तीला ज्या ज्याची आई आणि वडील दोन्ही, म्हणजे माझे वडील एरंडोलकडून आणि माझी आई पारोळ्याकडून असं असताना मला असं वाटतं की हे सगळ्या गोष्टी मला खूप जास्त इथे फेवर करतात आणि त्यामुळे मी एक सक्षम पर्याय आहे आणि त्या.